महाराज किती मोठा महात्मा असू द्या हो, किती मोठा मोठा महात्मा असू द्या, पण एकदा का कलंक लागला की कशानेच जात नाही. आता ही पांढरे कपडे वारकरी मंडळी काय घालतात माहिती का? त्याच्यावर कलंक लागला ना, एखादा डाग असला ना, नेते मंडळी कार्यकर्ते मंडळी पांढरा ड्रेस का घालतात? कारण एक थोडा जरी डाग लागला तर लगेच दिसतो कपड्यावर. म्हणजे आचरण असताना माणसाचं आचरण हे पांढऱ्या कपड्यावर लगेच कळतं. म्हणून थोर समाजसेवक अण्णासाहेब हजारे म्हणतात, माणसाचे जीवन कसं पाहिजे? निष्कलंक जीवन पाहिजे, आचार शुद्ध पाहिजे, विचार शुद्ध पाहिजे, निष्कलंक जीवन पाहिजे. अण्णासाहेब हजारे म्हणतात ना भाषणामध्ये, निष्कलंक जीवन असावं माणसाचं, कलंक लागू घेऊ नये. काही काही कलंक लागून घेतला महाराज. दशरथ राजाला म्हणाली, मला तुमच्या रघुकुल खोटं आहे. आता काय काय काही जर आमच्या रघुकुलाला जर नावं ठेवशील तर खबरदार, मला काय बोलायचे ते मला बोल, पण आमच्या रघुकुलाला नावं ठेवू नको. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय परी वचन न जाय.